ईशान्य दिशा म्हणजे पाण्याची दिशा, जलतत्वाची दिशा. पण आत्ता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पाणी साचून राहत असेल तर ते पाणी योग्य पद्धतीने निचरा होईल किंवा ते योग्य पद्धतीने तिथून वाहून जाईल याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, नाहीतर तुमचं मन अस्थिर होण्याची शक्यता आहे. ईशान्य दिशा जरी पाण्याची दिशा असेल तरी तिथे भाग स्वच्छ हवा. हा देवाचा किंवा दैवी भाग असल्यामुळे तिथे स्वच्छता जास्त चांगली. त्याचनुसार तिथे जर तुमचं स्विमिंग पूल असेल किंवा तुम्ही पाण्याचा कलश वगैरे भरून ठेवत असाल किंवा तुमचं काही इतर पाण्याचं तुम्ही काही तिथे सोर्सेस केलेले असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. पण पावसाचं पाणी साचून राहणं, त्याच्यामध्ये शेवाळ धरणं किंवा तिथे बुळबुळीतपणा जमा होणं, निर्माण होणं, हे सर्व अगदी कुठल्या ना कुठल्या दोषाला आमंत्रित करण्याचं प्रमुख कारण आहे. तर त्याच्यामुळे जरी ईशान्य दिशा पाण्याची दिशा असेल तरी तिथे पावसाचं पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्या. आणि जर तुम्ही पावसाच्या पाण्याचा साठा करणार असाल तर ते योग्य पद्धतीने साठा केला पाहिजे. स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण करूनच ते पाणी साठवलं पाहिजे याची काळजी घेणं गरजेचं आहे. मी नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.